कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आदित्य ठाकरेंनी वरळी इथे जे आहे करून दाखवलं अभिमानाने सांगूया अशा प्रकारची टॅगलाईन जे ब्रीद वाक्य आहे, त्या संदर्भामध्ये पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. सादरीकरण जे आहे ते आदित्य ठाकरेंनी आज वरळी इथं केलेलं आहे. ती सभा किंवा ते सादरीकरण त्या कार्यक्रमाला किंवा मी उपस्थित होतो. आता मी आहे वरळीतून, आता थेट आता मी नवी मुंबई शहराकडे निघत आहे. आदित्य ठाकरेंनी आपल्या चांगल्या दर्जेदार भाषेमध्ये टोमणेसुद्धा भाजपला दिलेले आहेत. करून दाखवलं अभिमानाने सांगूया. आता कालच आचारसंहिता लागलेले आहेत आणि राज्यामध्ये ज्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचे रणधुमाळी कालपासून सुरू झालेले आहे. मूळ मुद्दा आहे की आदित्य ठाकरेंनी मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपची सोबत युती होती. आता जी आहे तर ठाकरे गटाला मनसेसोबत असणार आहेत आणि मग पुन्हा एकदा ठाकरे गटाचा महापौर करावा याच दृष्टीने आदित्य ठाकरे मैदानात उतरले दिसून येत आहेत. युतीची घोषणा जी आहेत मनसेने ठाकरे गटात येत्या 1-2 दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात मेळावा सुद्धा होण्याची शक्यता आहे. याच दृष्टीने जे बघितलं, करून दाखवलं अभिमानाने सांगूया, मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने आम्ही काय केलं किंवा मुंबई महापालिकेमध्ये आमची 25 वर्ष सत्ता होती, मग आम्ही काय केलं, कशा प्रकारे सेवा केंद्र असतील, आरोग्य असेल, शिक्षण असेल, मग कोविडमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असलेले घेतलेले निर्णय असतील, शिक्षण असतील किंवा ज्या पालिका शाळा आहेत इंग्रजी वेगवेगळ्या माध्यमांनी केलेले कार्य, याच अनुषंगाने जे सादरीकरण करण्याचा प्रयत्न केला. 25 वर्षात शिवसेनेने काय केलं? एकीकडे भाजप असं सांगत असतं भ्रष्टाचार किंवा तिजोरी लुटण्याचं काम जे आहे ते सध्या सुरू झालेलं आहे. अशा प्रकारची टीका जी आहे भाजपकडून आदित्य ठाकरे किंवा ठाकरे परिवारावर नेहमी केली जाते. त्यामुळे पदाधिकाऱ्यांना, माजी नगरसेवकांसाठी किंवा मतदारांना कशा प्रकारे सामोरं गेलं गेलं पाहिजे, मग आम्ही करून दाखवलं अभिमानाने. हे जे आहेत कोस्टल रोड असतील किंवा मुंबईतील रस्ते असतील, पायाभूत सुविधा असतील किंवा या संदर्भामध्ये जे शैक्षणिक मुलांसाठी असतील घेतलेले निर्णय असतील, या अनुषंगाने जर आपण विचार केला आणि एक महत्त्वपूर्ण जे आहे शिवसेनेने घेतलेले निर्णय आहेत, बेस्ट असतील किंवा कामगारांचे प्रश्न असतील, याच अनुषंगाने आदित्य ठाकरे यांचे आहे सादरीकरण केलं. मोठ्या संख्येने शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते. म्हणजे माजी महापौर होते त्यांना व्यासपीठावर बोलवलं.
त्यांचासुद्धा सन्मान करण्यात आला. उपमहापौर होते, स्थायी समितीचे अध्यक्ष होते, आमदार लोकप्रतिनिधी होते. मुंबई महानगरपालिका ही खूप महत्त्वाची यावेळेला शिवसेनेच्या अस्तित्वाची लढाई असणार आहे, कारण यावेळेला मनसे सोबत असेल, पण गेल्या वेळेला भाजप होता, अनेक वर्ष दोघांची युती होती. मात्र मुंबईमध्ये भाजपचा महापौर करायचा आहे ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता ठाकरे गट आणि मनसे एकत्र येत आहेत, त्यांचा किती प्रभाव या निवडणुकीत आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे मुंबईसारख्या शहरामध्ये आपली पुन्हा एकदा सत्ता यावी, इतके वर्ष 25 वर्ष आपली सत्ता आहे, ही सत्ता जाऊ नये याच दृष्टीने जे मतदारांना सांगण्याचा प्रयत्न जे आहे कार्यकर्त्यांच्या मार्फत जे आदित्य ठाकरे करताना दिसून येते. कोविडमध्ये केलेले मुख्यमंत्र्यांनी कार्य असते, आम्ही फेसबुकवर का बोलत होतो, अशा अनुषंगाने जे आहे ते सादरीकरण करण्यात गेलेले आहे. वेगवेगळे टोले जे आहेत भाजपला की जे आम्ही काम करतो ते आमच्या कामाचं श्रेय तुम्ही घेऊ नका, तुमच्या कामाचं आम्ही श्रेय घेत नाही. नोटाबंदी असतील, वेगवेगळे जे मुद्दे किंवा ज्या उद्योगपती त्यांना जागा देण्याचं काम तुम्ही करतायत, मात्र ते श्रेय आम्ही घेत नाहीये, पण तुम्ही आमच्या विकास कामाच्या कोस्टल रोड असतील, मुंबईची सुविधा असतील, पायाभूत सुविधा असतील, कामगारांचे प्रश्न असतील की आरोग्याच्या प्रश्नांवर असतील की कोविडमध्ये ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी केलेला कारभार असेल, हे श्रेय हे आमचं आहे, तर तुम्ही घेऊ नका. अशा प्रकारचा निर्णय जो आहे आदित्य ठाकरेंनी भाजपला सुनावला दिसून येते. त्यामुळे श्रेयवादामध्ये तुम्ही जाऊ नका, आम्ही जे काम केलं ते आम्ही सांगतो, तुम्ही केलेली तुम्ही कामं सांगा. अशा परिस्थितीत जर तुमची कामं इथे सांगा, आम्ही खुलेआम तुम्हाला सांगतो, तुम्ही आम्ही एकत्र येऊन चर्चा करूया, अशा प्रकारचा आदित्य ठाकरे सुद्धा म्हणतायत. त्यामुळे भाजपला त्यांनी सुनावण्याचं काम केलेलं आहे. आता आदित्य ठाकरेंचं आज सादरीकरण झालं, आता उद्या परवा जे आहेत ते सुद्धा भाजपचं मोठ्या प्रमाणात सादरीकरण केलं जाईल. मग याच्यामध्ये कुणी कुणाला कॉन्ट्रॅक्ट दिले, कुणी कोण मलाई खाली, काय मुंबईचा विकास झाला की नाही आहे, हे सगळे प्रश्न जे आहेत ते आदित्य ठाकरेंना आता भाजपा विचारेल. कारण भाजपसुद्धा उद्या एक दोन दिवसामध्ये सादरीकरण करेल. महानगरपालिके कुणी लुटली आणि मातोश्री कुणाच्या निर्माण झाल्या, हे सगळे प्रश्न आता भाजपा उपस्थित करू शकतात. त्यामुळे आज आदित्य ठाकरेंनी केलेले सादरीकरण हे भाजपला भविष्यामध्ये जे आहे त्याचा टोमणा लागेल किंवा ते टोचलं जाईल. आता भाजप काय उत्तर देणार आहे का भाजप, कारण शिवसेना भाजपसोबत युती होती, त्यामुळे आता भाजप त्यांना काय उत्तर देत आहे का, भाजपकडे याच्या प्रश्नाची उत्तर आहेत का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.